नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय सुक्या कोबीची भाजी. आता ही भाजी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं बनवतच असतं, पण अगदी झटपट होईल आणि खूप कमी साहित्य वापरून अतिशय टेस्टी भाजी, कमी वेळात होणारी भाजी, लहान मुलं आणि मोठेसुद्धा खूप आवडीने खातील अशी ही भाजी आहे. तर चला सुरू करूया. सगळ्यात अगोदर कढईमध्ये आपण एक दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये मोहरी अर्धा चमचा आणि अर्धा चमचा जिरं. लगेच आपण आता थोडासा कढीपत्ता टाकूया आणि साधारणतः सात ते आठ लसूण पाकळ्या आहेत त्या मोठ्या मोठ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि हिरवी मिरची तीन ते चार याचे आपण तुकडे वापरले आहेत. आता इथे हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा वापरता येतो, पण मी मिरच्याच वापरलेल्या आहेत. आता व्यवस्थित फोडणीमध्ये परतून झाली की लगेच आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. ही भाजी खूप कमी साहित्य वापरून बनवा, म्हणजे तुम्हाला कोबीचा ओरिजिनल फ्लेवर येईल. आता इथे साधारणतः अर्धा किलोचा कोबीचा एक गड्डा होता, तो आपण व्यवस्थित कट करून घेतला आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने भाजी खायला आवडते त्या पद्धतीने तुम्ही चिरून घ्या आणि मग एकदा स्वच्छ पाण्यातून काढून ती भाजी फोडणीमध्ये ॲड करा. अशा प्रकारे आता ही भाजी आपल्याला दोन ते तीन मिनटं हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळं भाजी खूप लवकर शिजते आणि इथं आपल्याला कुठंही पाणी वगैरे वापरायचं नाही, कारण भाजी ऑलरेडी धुवून घेतल्यामुळं त्यामध्ये बऱ्याचसा प्रमाणामध्ये पाणी शिल्लक असतं. म्हणून आपण त्याच पाण्याचा वापर करून जेव्हा ही भाजी परतून घेतो तेव्हा स्टीमवरच ही भाजी शिजली जाते, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी वगैरे टाकायची गरज भासत नाही. आता ही भाजी दोन ते तीन मिनटं आपण अशीच परतून घेऊया. तर अशा प्रकारची भाजी बनवायला खूप सोपी आहे, लहान मुलं तर खूप आवडीने खातील. आता आपण भाजी व्यवस्थित लवकर शिजावी याकरता यावर चवीनुसार लागेल तसे मीठ वापरायचे आणि अर्धा चमचा धने पावडर आपण वापरलेली आहे. यापेक्षा इतर कुठलेही मसाले वापरू नका, जसं की गरम मसाला किंवा अजून इतर कुठला मसाला, तर काहीही नाही, केवळ हळद, मीठ आणि थोडंसं धने पावडर वापरलं की ही भाजी अतिशय चविष्ट तयार होते. आता इथे कोबी छान नरम पडली पाहिजे, म्हणजे भाजी शिजली किंवा शिजत आली की मग आपण आपण यामध्ये टोमॅटो ॲड करावा. आता टोमॅटो सुरुवातीला का टाकला नाही तेही सांगते. बऱ्याचदा असं होतं की टोमॅटो टाकल्यानंतर भाजी शिजायला वेळ लागतो, आंबटपणामुळं भाजी लवकर शिजत नाही. त्यामुळं ज्यावेळेस पूर्णपणे भाजी परतून होते आणि नरम पडते त्यावेळी टोमॅटो ॲड करा, म्हणजे एकतर तो टोमॅटो खाण्यास चविष्ट लागतो, थोडासा क्रंची लागतो आणि त्याचा जो फ्लेवर आहे टोमॅटोचा तो भाजीमध्ये छान येतो. आता टोमॅटोसुद्धा दोन ते तीन मिनटं परतून झाले की आपण झाकण ठेवून तुम्ही पाहू शकता छान वाफ काढून घेतली आहे. याचाच अर्थ आपली परफेक्ट भाजी शिजून तयार आहे. भाजी तयार झाल्यानंतर दोन चमचे आपण शेंगदाण्याचं कूट वापरलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आवडत असेल तर थोडंसं लिंबूसुद्धा पिळू शकता.
तयार आहे आपली झटपट होणारी सुक्या कोबीची भाजी. आता ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये लहान मुलांसोबत लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा इतर मोठ्यांचा जरी टिफिन असेल तरी देऊ शकता. आरामात दिवसभर टिकते, कुठेही पाणी सुटत नाही आणि भाजी खाण्यास जास्त छान लागते. चपातीसोबत ही भाजी अतिशय आवडीने मुलं खातील. आता रेसिपी जर आवडलीच असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.